राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने राज्यभर सुरू असलेली शिवस्वराज्य यात्रा प्रभाकर देशमुखांच्या आयोजनातून दहिवडीत आयोजित करण्यात आली होती. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, आमदार बाळासाहेब पाटील, आमदार शशिकांत शिंदे, युवकचे प्रदेशाध्यक्ष मेहबूब शेख, माजी आमदार प्रभाकर घारगे, विद्यार्थ्यांचे प्रदेशाध्यक्ष सुनील गव्हाणे, निरीक्षक उत्तमराव जानकर, जिल्हाध्यक्ष सुनील माने, जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अनिल देसाई, युवकचे प्रदेश सरचिटणीस अभय जगताप व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान बोलताना जयंत पाटील म्हणाले की महाविकास आघाडीच्या काळात जिहे कटापूरला गती मिळाली. ते पाणी आंधळी धरणात बोटिंगसाठी सोडले, परंतु मागणी असून ते मानगंगा नदीत सोडण्यात आले नाही. जयकुमार गोरे आमदार होण्यापूर्वीच 12.5 TMC पाणी मंजूर केले होते, परंतु आज 4.5 TMC पाणीच आपण वापरतोय, असेही ते म्हणाले.
पक्षाला जे पाणी आलेलं आहे ते 12 TMC पाणीपैकी केवळ तिसरा हिस्सा पाणी आम्ही वापरतो, 2 हिस्सा पाणी आपण वापरत नाही. याला जबाबदार कोण आहे? खानापूरला, सांगोल्याला 100% त्यांच्या हिश्श्याचं पाणी वापरलं जातं, पण मान खटावमध्ये हे पाणी वापरलं जात नाही. उरमोडीचं पाणी मान खटावमध्ये आलं, त्यावेळेला आदरणीय पवार साहेब खासदार होते. उरमोडीचं पाणी अनेक वर्ष धरणामध्ये पडून होतं. उरमोडी जोड कालवा तयार करून त्या ठिकाणी हे पाणी उरमोडी जोड कालव्याच्या माध्यमातून कणेर कालव्यामध्ये नेण्याचं काम पवार साहेबांनी केलं आणि म्हणून पवार साहेबांच्यामुळं खऱ्या अर्थानं उरमोडीचं पाणी मान तालुक्याला आलं ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आपण नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की ज्यांनी आपल्याला मदत केली त्यांच्या मागे ठामपणे उभा राहिलं पाहिजे. खरं तर पाणी सोडलं की प्रत्येक वेळा पाणी पूजनाची आमदाराला घाई असते. जिथं पाणी सोडलं नाही तिथं पाणी माझ्यामुळे चालू आहे अशा पद्धतीनं ते कृती करत असतात. पण पाणी ज्या कालव्यातून गेलंय त्या कालव्यामध्ये असलेल्या गोरगरीब शेतकरी काळेवाडी, नरवणे, गटेवाडी पासून ते वळईपर्यंत असलेल्या कालव्याखाली ज्यांच्या जमिनी गेलेल्या आहेत त्या शेतकऱ्यांना मोबदला मिळवून देण्यासाठी आमदारांनी काही प्रयत्न केला नाही. मी इथल्या शेतकऱ्यांना शब्द देतो की आम्ही लढा उभा करू, पण तुमच्या हक्काचा मोबदला त्या ठिकाणी मिळवून देऊ, असं या ठिकाणी आपल्याला मी शब्द देतो. साहेब, काही दिवसापूर्वी हे लोक आले होते, 15 वर्षापासून मोबदला नाही. आमदारांच्याकडे अनेक वेळा हेलपाटे घातले पण कुठल्याही प्रकारचा उपयोग झाला नाही आणि म्हणून हा मोबदला प्राधान्याने देण्याची आवश्यकता आहे.
साहेब, बारामती आणि फलटणकडे तोंड करून आमदार नेहमी कोकलत असतात. बारामती करायच्यावर आणि फलटण करायच्यावरती टीका करायची यांची काय खरं लायकी आहे? पण गेल्या 15 वर्षात बारामतीला जसं एक कॉलेज सुरू झालेलं आहे तसं एखादं तरी कॉलेज माण खटाव मतदारसंघामध्ये सुरू व्हायला पाहिजे, एखादं तरी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मान खटावमध्ये सुरू व्हायला पाहिजे होतं. बारामतीचं ST stand आमदारांनी जाऊन बघावं आणि वडूजचं ST stand जाऊन बघावं. वडूजच्या ST स्टँडमध्ये पाण्याचा ढोस झालेला आहे. म्हसवडचं ST stand 15 वर्षानंतर आमचं अजिनाथ तिवटे अनेक वेळाला उपोषण बसल्यानंतर आता कुठेतरी मार्गी लागले. हे यांच्या कर्तृत्वाचा पुरावा आहे. खरं तर त्यांचं कर्तृत्व किती मोठं आहे. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी विधानसभेमध्ये या कर्तृत्वाची त्या ठिकाणी वाच्यता केली. मान आणि खटावमध्ये मेलेली माणसं जिवंत केली जातात, त्यांचे उपचार केले जातात, त्याच्यावरती पैसे उकळले जातात आणि ते उकळल्यानंतर ते पैसे आपल्या अकाउंटमध्ये जमा केले जातात. असं कर्तृत्व इथल्या आमदारांचं आहे. मान आणि खटावला खरं तर यांनी बदनाम केलेला आहे आणि म्हणून 2009 पासून हा राक्षस इथं आणण्याचं ज्यांनी पाप केलं त्यांना माझी विनंती आहे की थोडं आत्मपरीक्षण करा आणि या वेळेला ही बॅग घरी बसवण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो.
नका. एखाद्याची तिरडी उचलायची असली तर खांदेकरी किती लागते? आपल्याकडे इच्छुक किती आहेत? आता ह्या समोरच्या जयकांत शिकरेची तिरडी उचलायची जबाबदारी ह्या चौघाची आहे. त्यामुळे आदरणीय पवार साहेब, जयंत पाटील साहेब ठरवतील की ह्यांच्यातला सिंगम कोण आहे, पण काही झालं तरी ह्या जयकांत शिकरेला आता सुट्टी द्यायची नाही. खरं तर बाळासाहेब पाटील साहेब, अनेक मतदारसंघ वेगवेगळ्या योजनेसाठी प्रसिद्ध असतात. कुणी मतदारसंघात पाण्याची योजना आणतं, कुणी मतदारसंघात काही योजना आणतं, रस्त्याची योजना आणतं. पण हा महाराष्ट्रातला एकमेव मतदारसंघ असा आहे जिथं मेलेला माणूस जिवंत करायची योजना आणली जाते. असा तसा मतदारसंघ नाही. पिराजी भिसे हे 8/10/2016 ला वारले, माहिती ना पिराजी भिसे? आणि ते पिराजी भिसे अचानक 2020 ला जिवंत झाले आणि त्यांनी 43 नंबरचं ॲफिडेविट करून जमीन ह्या बहादराला दिली.
म्हणजे मेलेला माणूस सुद्धा 4 वर्षांनी जिवंत होतो, हे देशात देशमुख साहेब कुठे घडले नसेल, पण हे तुमच्या मतदारसंघात घडतंय. कोरोना काळात ज्या वेळेला लोक स्वतःचा जीव आपला राहील का नाही हा विचार करत होते, माणुसकी जिवंत राहते का नाही हा विचार करत होते, मी जगणार आहे का नाही म्हणून 2-2 महिने लोक घराच्या बाहेर निघत नव्हती, आपला जीव कसा वाचवायचा हा प्रश्न सगळ्यांना पडला होता. त्यावेळेला प्रभाकर घारगे साहेब लोकांना कोरोना जीव वाचवायचा पडलं आणि ह्या पठ्ठ्याला कोरोना देखील यांनी मेलेले पेशंट जिवंत केले आणि त्यांच्यावर उपचार केला. म्हणजे जर कोरोना काळात जिथं लोकांना स्वतःच्या आरोग्याची काळजी आहे, जीवाची काळजी आहे, त्या काळात देखील जो माणूस पैसे खातो तो मेलेल्या मड्यावरचं टाळूवरचं लोणी खाणारी अवलाद आहे. आणि मग अनिल देसाई साहेब, मला प्रश्न पडतो की असा मेलेल्या माणसाच्या मड्यावरचं टाळू खाणारी अवलाद ही संताजीच्या पावनभूमीत तुम्ही कसं काय इतके दिवस सांभाळली, हा प्रश्न माझ्यासारख्या कार्यकर्त्याला पडतो. आज काय चाललंय? जयंत पाटील साहेब, आपण राज्याचे गृहमंत्री होते, आपण गृह खातं सांभाळलंय, पण SP नावाचा अधिकारी हा आमदाराचे दरवाजे उघडायला असतो हे कधी आपण बघितलंय का? आज आंबे आमदाराला आवडतात म्हणून जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हे आंब्याच्या पेट्या आमदाराच्या घरी पाठवतायत. अहो, तुम्ही जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आहात SP साहेब, तुम्ही पांडू हवालदार नाही याचं जरी थोडं भान बाळगा. पांडू हवालदारासारखं वागू नका. सत्तेचा ताम्रपट घेऊन कुणी जन्माला आलं नाही. उद्या सत्ता बदलत असती. तुम्ही जर अभय जगताप हे अधिकारी आमदाराच्या चुकीच्या कामाला अभय देणार असतील तर उद्याच्या निवडणुकीत जर सत्ता बदलली तर एवढं लक्षात ठेवा अधिकाऱ्यांनो, आम्ही कुणाच्या वाटेला जात नाही, पण आमच्या वाटेला कोण गेला तर त्याला आम्ही सोडत नाही. आज अधिकारी घरगड्यासारखे वागायला लागले. जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षकाला पगार हा आमदाराच्या घरून मिळतोय का? अहो, जिल्हा पोलीस अधीक्षक या पदाला एक गरिमा आहे. सर्वसामान्य माणूस हा पोलीस अधीक्षकाकडे पोलिसाकडे आम्हाला अन्याय झाला, अत्याचार झाला तर न्याय मिळवून भरून बघतोय. आज तुमच्या एकाच्या वागणुकीमुळे महाराष्ट्राच्या पोलीस दलाची प्रतिमा बदनाम होते, याची देखील काळजी इथल्या पोलीस अधीक्षकांनी घेतली पाहिजे.
पण सरकारचं लक्ष नसल्यामुळं हा विलंब झाला. त्याचबरोबर आता जीए काठापूर योजना 15 वर्ष काही पूर्ण करता नाही. आपलं सरकार होतं त्यावेळी जास्तीत जास्त जिहे कटापूरला गती देण्याचं काम आपण केलं मागच्या 2.5 वर्षात. आता पाणी आलं, आंधळीचं धरण 60, 65, 70% भरलं आणि आता पाणी पूजन करायचं तर धरणामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्र्यांना घेऊन बोटिंग बहादरांनी केलं आणि पाणी मात्र मान नदीमध्ये सोडायचं काही काम झालं. लोक मागणी करत असताना देखील मान नदीत पाणी सोडलं नाही. हे आमदार होण्याच्या आधी आपल्या या भागातल्या नेत्यांनी आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या सरकारने आणि त्याच्या आधीच्या सरकारनं 12.5 TMC पाणी पूर्वीच मंजूर केलेलं होतं. पण मी जरा माहिती घेतली तर त्यातलं 1/3 पाणीच म्हणजे 4.5 TMC पाणीच सध्या आपण वापरतोय. म्हणजे जलसंपदा विभागाकडच्या या सगळ्या प्रकल्पांना दुर्लक्षित मागच्या 2 वर्षात 2.5 वर्षात करण्यात आलं, नाहीतर आपला भाग निश्चितपणानं अधिक सुजलाम सुफलाम झाला असता. आणि त्याच्या पलीकडे जाऊन आता मी असं ऐकलं की जे गाव माझं ऐकेल त्यालाच मी पाणी देणार अशी नवी प्रथा पडलेली आहे. इरिगेशन मध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना माहिती नाहीये की चुकीच्या सूचना ऐकणाऱ्यांच्या नोकऱ्या जाऊ शकतात पुढच्या काळात. त्यामुळं मला जे गाव पाठिंबा देतं, जे गाव मला मतदान करणार आहे त्यालाच पाणी देतो अशी जर कुणाची प्रवृत्ती असेल तर ती प्रवृत्ती ठेचण्यासाठी लोकशाही मार्गाने तुम्हाला विधानसभेच्या निवडणुकीत संधी मिळालेली आहे आणि ती संधी आपण सगळ्यांनी घ्यावी अशी माझी आपणाला विनंती आहे. बऱ्याच गोष्टी आहेत. खरं म्हणजे जे काटापूर उपसा सिंचन योजना आहे, तारळी प्रकल्पातील जलसिंचनाची कामं बरीच प्रलंबित आहेत. आपल्या भागात उद्योगाचा प्रश्न आहे, MIDCचा प्रश्न आहे. मला मध्ये कळलं की MIDC व्हायला लागली आहे, पण त्या MIDCच्या जागा हे MIDC करणार आहे म्हणून आधीच मोठमोठ्या लोकांनी खरेदी केलेली आहे. बरोबर आहे ना?
आधीच गोरगरीब शेतकऱ्यांच्याकडून कमी दराने जागा खरेदी केल्या आहेत आणि त्या जागेवर MIDC टाकून MIDC कडून शेकडो कोटी रुपये हडप करण्याचं काम आज आपल्या भागात चाललेलं आहे.
बहुतेक जयंत पाटील साहेबांनी त्यांच्या भाषणात त्याचा उल्लेख केला असेल. म्हणजे कोविडच्या काळात जो काही चमत्कार या भागात बघायला मिळाला, बघितला का नाही? हा, काय बघितलं चमत्कार? मयत माणसं जिवंत झाली, मयत माणसं घरी गेली आणि या माणसांना जाण्या येण्यासाठी जो निधी होता तो जर कुणाच्या खिशात गेला असेल तर मला खात्री आहे माण खटावच्या सुज्ञ मतदारांना नक्कीच ती बातमी वाचताना प्रत्येकाला वेदना झाल्या असतील की 2019 मध्ये जे मत दिलं होतं ते मत कुठल्या वाटेनं गेलं हे पाहून प्रत्येकाला वाईट वाटलं असेल. ही आजची परिस्थिती. आता आज काय झालं, आज खरं तर उशीर होत असताना येताना पाहत होतो, बातम्या पाहत होतो, गेल्या 2-2.5 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने कूस बदलली. म्हणजे जून 2022 मध्ये शिवसेना पक्षामध्ये काही जणांनी राजकीय भूमिका बदलली. 2 जुलै 2023 ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या काही जणांनी भूमिका बदलली. प्रत्येकाने सांगताना काय सांगितलं तर प्रत्येक जण विकासाच्या गोष्टीसाठी गेला. जाऊन बसले कुठं? भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसले. या भारतीय जनता पक्षाच्या मांडीवर जाऊन बसल्यानंतर प्रत्येकाला वाटायला लागलं, एवढे पक्ष फोडले, चिन्ह पळवली, एवढं सगळं केल्यानंतर खरोखर विकासाची परिस्थिती निर्माण झाली असेल त्या महाराष्ट्राच्या मंत्रालयात आज महाराष्ट्र विधानसभेच्या उपाध्यक्षांना त्यांचं म्हणणं सांगण्यासाठी, म्हणणं मांडण्यासाठी मंत्रालयाच्या तिसऱ्या मजल्यावरून जाळीवर उडी मारावी लागली.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.